नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज जो व्हिडिओ, जो प्रसंग घेऊन आलो, हा थोडा होतकरू पोरासाठी आहे. नवीन हल्लीची जी काही यंग जनरेशनची तरुण मंडळी आहे, ह्या तरुण मंडळीसाठी आहे की ज्याला अजून बिचाऱ्याला शिकून सवरून खूप डिग्र्या घेऊन अजून नोकरीच्या मायचा पत्ता नाही. त्याला बिचाऱ्याला नोकऱ्या नाही आणि दारोदार हिंडायचा टाईम येले. नाविलाज आहे, ह्या गोष्टीला विलाज नाही. नाही लागू राहिल्या नोकऱ्या, काय करणार आहे? मेहनत घेत नाहीत अशातला भाग नाही. सर्व तरुण मंडळी, सर्व सुशिक्षित बेकार मुलं मुली, मेहनत जीवापाड चालू आहे, आटापिटा चालू आहे, जीवाचं रान चालू आहे, पण नाही, स्पर्धा वाढली. जिकडं पहा तिकडं दोन जाग्याच्या ठिकाणी 2000 मुलं आहे नोकरीच्या शोधात. कशी लागणार नोकरी? जागा तर 200, 2000 मुलं आहे, 20,000 मुलं आहे, 2-2 लाख मुलं आहे, भरायसाठी काय? त्याच्यामुळं नोकरी लागेना, मायबापाचा तगादा, घरची गरिबी, कुटुंबाला आपल्या पाच पैशाचा बी जोड नाही, म्हणून मुलं खरंच नाराज आहेत, परेशान आहे, हवालदिल आहे. काय करणार आहे? घरामध्ये म्हातारी मायबाप स्वतः काम करून यायला पोसतात. काही मायबाप बोलतात, काही बिचारे बोलत नाही, सहन करतात, म्हणतात आपल्याच पोटचा गोळा आहे आणि याला कुठं काढून देतात आणि कोणतं काम करना. मायबापाचं काळीज वेगळं असतं, ते म्हणतात आम्ही करू काम, आम्ही काम करू बाळा, टेन्शन घेऊ नको. नाही ना नोकरी, त्याला तूही काही करू शकत नाही, आम्हीही काही करू शकत नाही. लय मोठ्या, लय खूप खूप पालकायचं असं मत आहे बरं. आपण तशा पालकायला अभिनंदन केलं पाहिजे त्या पालकायचं, की बुवा ते म्हणतात की ठीक आहे, नाही ना, नसू दे, लागन एक दिवस. आपणच काय देवाचं घोडं मारेले, आपल्याकड बी देवाचं एक दिवस तरी ध्यान येईन. पण अजून तरी काही लेकराकडे देवाचं ध्यान नाही, त्याला नाविलाज आहे, प्रयत्न चालू आहे.
चालू प्रयत्न असताना सुद्धा काही मुलं नाही बोलायला पाहिजे, पण बोलावं लागतंय. काही मुलं व्यसनाधीन झाले, नोकरी नाही, रिकाम टेकडेपणा आहे, भरपूरसा टाईम आहे, करायचं तर काय करायचंय, म्हणून व्यसनाधीन झाले. काही बिडीच्या नांदी लागले, काही सिगरेटच्या नांदी लागले, काही चिलमीच्या नांदी लागले, काही गुटखा पुडीच्या नांदी लागले, काही दारूच्या नांदी लागले, गांजाच्या नांदी लागले, चोऱ्याच्या नांदी लागले. काय करणार हो, पोटाचा प्रश्न आहे. चोरी बी करावं लागती, पोटाचा प्रश्न आहे. काय करणार आहे? पण माझं एक म्हणणं आहे दादा हो, आज नाही उद्या लागल नोकरी. जे हाताशी भेटन ते काम करायचं आणि आपलं पोट भरायचं आणि आपल्या कुटुंबात बी मायबापाला बी पोसायचं. हे एक मोलाचा एक मंत्र राहील. कारण काय, तुम्हाला नोकरी नाही, कोण्या कामाला जायचं असलं तर लाज वाटू राहिली, कारण मी डिग्री होल्डर आहे, माझ्याकडं डिग्री आहे, मी कुठल्या कामाला जाऊ? हे एक माणसाच्या मनामध्ये संकुचित आणि संकुचन झालेलं आहे. मुलं असे हे झाले, गण जाऊ वाटते आणि जायला कुठं काम आहे? एक तर मिस्त्रीच्या हाताखाली आहे, कुठं गज कापणाराकडे, कुठं सुताराकडे, कुठं आहे? माल कालवायला मिस्त्रीच्या हाताखाली जावं तर डिग्री आहे ना बाबा. मायबापाने एवढा खर्च करून डिग्रीपर्यंत आणून शिकवलंय, हे माल कालवायसाठी नाही. मनामध्ये जळतात हो मुलं, मुली जळतात, मुलं जळतात. नाविलाज आहे, नोकरी नाही, पाहिजे तशी नोकरी नाही. काहीला आहे मन मारून जावं लागतंय त्या जॉबला. काय करणार आहे? जे काम 12वीचा विद्यार्थी करू शकतोय, 12वी शिकलेला माणूस करू शकतोय जे काम, ते काम ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले मुलं करू राहिलेत. शोकांतिका आहे, पण करणार काय? प्रपंचाकडे बी पाहावं लागतंय ना, आपला बी हातभार लावावा लागतंय ना. त्याच मायबापाच्या जीवावर बसून खाणं शोभत नाही. मुलायला मुलीला हातबल झालेली आहे दुनिया, हातबल, कारण नोकऱ्या नाही. काही मंडळी जीवन संपवून टाकू राहिली. काय करणार आहे? नोकऱ्याच नाही. खूप शिकलो हो, खूप शिकलोय, घाण भरायचं जाऊ शकत नाही, झाडझूड करायला जाऊ शकत नाही. कुठला जॉब त्याला जो त्याला त्याच्या पर्सनॅलिटीला, त्याच्या शिक्षणाला धरून जो रिलेटेड तशा प्रकारचा जॉब त्याला जशा प्रकारचा पाहिजे तसा नाही. जीवन मारून काही जॉब करू राहिले तर हलक्या दर्जाची. काय करणार आहे? गत्यंतर नाही. आसू डोळ्यातून गळतात.
काय करणार आहे हो? लय लेकरायची दैन आहे. आमच्याकडेच पाहतो ना मी, खरंच दैन आहे लेकरायची. शिकले बरं का, हिरिरीनं शिकले, पाहिजे तसं पर्सेंटेज घेतलं, पाहिजे तसा अभ्यास केला, पाहिजे तसा डोक्याचा भुगा केला लेकरायनं. पण आता नोकऱ्या नाही ना, गत्यंतर नाही, काय फायदा आहे? त्या मायबापानं शिक्षणासाठी भरपूरसा पैसा खर्च केला की माझा नोकरी लागला पाहिजे, माझी नोकरी लागली पाहिजे, मुलगी, तो मुलगा. पण तसा प्रतिसाद या हल्लीच्या जगात भेटताना दिसत नाही. हतबल झालेले मुलं, काही जण आत्महत्या करू राहिले की जगून फायदा नाही, पुढचं भवितव्य दिसतंय, करिअर दिसतंय की मी आता काही करू शकत नाही, म्हणून लेकरं काही डॅमेज झाले बुद्ध्या, मेंटल, भरपूरसे मेंटल झाले, भरपूरसे चोर होऊ राहिलेत, भरपूरसे आत्महत्या करू राहिलेत. काय काही जण तर आता बाबा होऊ राहिले, बाबा, की बा निदान बाबा झाल्यावर तरी ते साधू बाबा, साधू बाबा झाल्यावर तरी कुठं पोटाला भेटन, भीक बी मागू शकत नाही ना हो. एवढं शिक्षण झाल्यावर काय करणार आहे लेकरं? बाबा होऊन राहिले, हातात माळा, गळ्यात माळा, वस्त्र ते आहे ना ते बाबा लोकायचं ते घातलं अंगात एकदा की निघले. काय करतील? निदान जगायला, निदान दुनिया पाहून राहिलेत, याच्यात त्याला आनंद आहे की बा आम्ही दुनिया तरी पाहू राहिलो. पण मित्रांनो, ही दुनिया पाहणं खरंच त्याच्या दृष्टीने योग्य आहे का? मायबापानं हा विचार केला होता का की बा माझा म्हातारपणाची जी काठी आहे, म्हातारपणात मला जो आधार देणारा मुलगा आहे तो एक बाबा झाला, एक साधू झाला आहे. माझी जी आधार बनणार होती, जे काठी होती माझी म्हातारपणची, आई वडील म्हणतात की ते मुलगा माझा आत्महत्या करू राहिलाय, शोभतंय? म्हातारपणासाठी ज्या मुलाला घडवलंय तो मुलगा चोर झालाय, जेलात खडी फोडून राहिलाय. नोकऱ्या नाहीत ना. कोण जिम्मेदार आहे ह्या गोष्टीला? जिम्मेदार कोण आहे? आपण पालक मंडळी तर लेकरू जिथं खर्च करायचा त्याच्यात पालक मंडळी कधीच मागं नाही, पुढंच आहे. काय करणार आहे त्याच्यासाठी? फक्त मित्रांनो, तुम्हाला एवढी विनंती आहे माझ्या होतकरू नवतरुण मुलायलं, मुलीलं की बाबा हो, छोटा का होईना धंदा सुरू करा पोटापुरता, पण या मार्गाने जाऊ नका, आत्महत्या करू नका, चोरी करू नका, तुम्हाला वाईट मार्गानं जाऊ नका, बायाच्या मागं फिरू नका, वय आहे तुमचं ते बी करू नका. कुठला तरी एखादा चहाचा व्यवसाय सुरू करा बाबा हो, पण ह्या मार्गाने जाऊ नका. वडापावचा दुकान टाका, पण ह्या मार्गाने जाऊ नका.
बरोबर ना? तुम्हाला पटन असा धंदा करा आणि तुम्ही तुमच्या डिग्रीला धरूनच धंदा करा असं नाही. डिग्री आता जाऊ द्या, तिला झाकून ठेवा. आता फक्त पोटाकडं पहा, शिक्षणाकडं पाहू नका. कारण शिक्षणाकडं पाहायचा टाईम राहिला नाही. शिक्षणाकडं पाहून आपल्याला नोकरी भेटणार नाही. त्याच्यासाठी आता ते सगळं ठेवून द्या. पोटाचं पहा, आपल्या कुटुंबाचं पहा, आपल्या आईवडिलाचं पहा की बुवा यायच्याकडं कसं पाहिल्या जाईन, आपलं लग्न कशा प्रकारे केल्या जाईन. आता नोकरी नाही म्हणल्यावर लग्नाच्या घोडे लागले आपल्याला. कोणी पुशेना ह्या लेकरायला, ज्यायला नोकऱ्या नाही त्यायला, आणि नोकरी नाही म्हणून घर लहान सहानच आहे, बंगला नाही. आणि पोरीकडे म्हणते बंगला नाही तर काही आपल्याला जमत नाही, शेती नाही तर जमत नाही, नोकरी नाही तर जमत नाही. बरोबर ना? ह्या गोष्टी आपण नाही कमवू शकलो, पण निदान लग्न करायचं आहे म्हणून कुठंतरी एक छोटा मोठा व्यवसाय उभा करा. दररोजचे 500 कमवा, 15,000 रुपये महिन्याचे माणसं तुम्ही. स्वतःचा आहे, स्वतःचा बिझनेस आहे, कोणाचे लाचार नाही, कोणाचे नोकर नाही, कोणाचं ऐकून घ्यायचं काम नाही. कारण तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्हाला तेवढी तुमच्याकडे डिग्री होती, तुम्हाला तेवढी कुवत नाही तुमच्यात लोकांचं ऐकून घ्यायची. म्हणून स्वतःचा धंदा उभा करा आणि स्वतःसाठी पोट भरा, आपल्या कुटुंबाचं भरा. काय मित्र हो, वेळ सांगायला जर केलं ना, आजच्या या होतकरू, या नवतरुण, या सुशिक्षित बेकार पोरायसाठी जेवढं बोलाव ना तेवढं कमी पडणार आहे. कारण प्रसंगच तसा आहे, याच्यावर टाईमच तसा आलेला आहे. पोरावरच नाही, पोरीवर तसा टाईम आहे. बरं, पोरा पोरीवरच नाही, त्याच्या मायबापावर बी टाईम हलाखीचाच आलेला आहे. कारण लेकरू लागेल नाही, गरिबी जीवन जगणं चाललंय. बरोबर ना? कोणाला नाही वाटत की म्या चार चाकाच्या मोठ्या गाडीत हिंडाव, कोणाला नाही वाटत म्या चांगल्या मोठ्या टू व्हीलरनं हिंडाव, कोणाला वाटत नाही म्या शाहूकार होऊ नये, मोठा होऊ नये. सगळ्याला वाटतंय, पण परिस्थिती आडी होऊ राहिली, लेकरं नोकऱ्याला लागेनात म्हणून भानगड होऊ राहिली. घोडं फक्त इथं पेंड खाऊ राहिले. चला ठीक आहे मित्रांनो, फक्त वाईट मार्गाने जाऊ नका, आत्महत्या करू नका आणि दुसरं कुठलंच व्यसन अंगीकारू नका. तुम्ही बी एक दिवस लागसान नोकरीला, तुम्ही एक दिवस कमावसान मोठा पैसा, तुमचाही एक दिवस चालन चांगला धंदा. ठीक आहे मित्रांनो, एवढंच फक्त सांगायसाठी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासमोर आलो बा व्हिडिओ घेऊन. तुम्हाला कसा वाटलाय याची मात कमेंट मात्र आवर्जून करा. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कारण माझ्या मनात भरपूरसं सांगायजोगं असतंय भाऊ, पण वेळ भरपूर होतो आणि मग तुम्ही ते व्हिडिओ पाहण्यास टाईम होऊ राहिला बाबा म्हणून सोडून देता, स्किप करता, बंद करून टाकता. चला काही हरकत नाही मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, तुमचे धन्यवाद करतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.